ये महाराष्ट्र आनंद भुक्तान होते गेल्या चार दिवसापासून आपण नागमसोर गावात शेतकऱ्याच्या विविध विषयावरती आम्हाला उपोषण करत आहोत सर्वप्रथम अक्कलकोट तालुका प्रशासनाचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो त्या अगोदर आमदाराचं पण कारण त्या कर्तृश आमदारामुळं आज माझ्यासहित सर्व शेतकऱ्यावरती उपोषण करण्याची ती वेळ आली आहे पाच वर्ष पलीकडे मोठमोठे आश्वासन देऊन तालुक्यात आमदार साहेबांनी सत्ता काबीज केले परंतु लोकांना कळलं की आमदार साहेब स्वतःच्या विकासामध्ये मा मग नाहीत लोकांचं त्यांना काही घेणं येणार नाही गेल्या चार दिवसापासून आम्हाला उपोषण चालू असताना साधी विचारपूस ही करायला हे आमदार या तालुका प्रशासनाला लाज वाटती ही अतिशय फेऱ्याचे बाब आहे चार तासोपासून माणूस जिवंत आहे मेला याचीही चौकशी करायची एवढी बेजबाबदार प्रशासन एवढी हुकुमशाही राजवट आपण अकोलकोट तालुक्यातील इतिहासात पहिल्यांदा बघतोय त्या गोष्टीचा करावा तितक्या निंदा करावा तितका निश्चित कमी आहेत गेल्या मी सातत्याने तीन चार महिन्यापासून आमची लढाई चालू आहे शेतकऱ्याची पीक विमा मिळावा नागरसुद्धचा तलावचा पूर्ण काम व्हावा देगाव कालवाचा एकूप सिंचनचं काम लवकर पूर्ण व्हावा त्याची निधी मिळावी फक्त आमदार साहेब निधी तुम्ही मोठ्या गाजावाजात लोकसभाच्या पूर्वी फडणवीस साहेबांना आणून आपण चारशे कोटीचं डिक्लेअर केलं होता आपण काय मागणी आपली ती निधी लवकर द्या जे जाहीर केलं ते निधी द्या त्यात काय चुकीचं आहे कारण त्यात सगळ्यांना कळून चुकलं आहे तुम्ही खाली खोटे आश्वासन आणि थेक आश्वासन थेक मंजुरी करता प्रत्यक्षात तुम्ही काम करत नाही हे तालुक्यातील लोकांच्या लक्षात आलेले आहे देगाव कालव्याच्या नावाने चान टप्पासून खाली शेतकऱ्यांची फसवणूक चालू आहे प्रत्यक्षात कामाला सुरुवात कधी होती काम कधी पूर्णचं नेतं ते कुणास ठाऊ या लढ्यासाठी माझा अक्कोलकोट तालुक्यातील सर्व जनतेला माझा विनंती आहे आपण आपल्या लढ्यासाठी आपण उभे राहा या भिम्म प्रशासन या भिम आमदाराकडनं काहीच होणार नाही गेल्या पाच वर्षापासून आपण सातत्याने पाठपुरावा करतो त्या तोडी मात्र खाली कागदोपत्री मंजुरीशिवाय आमदारांनी काही केलं नाही ही आजपर्यंतची खरी बाब आहे या मराठवाडा तलावाचा गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून फक्त राजकारण चालू आहे की आज करू उद्या करू इलेक्शन आलं की गाजर दाखवायचं निघून जायचं प्रत्यक्षच काही करायचं नाही की आजपर्यंत इतिहास आहे आमदार साहेब आपण किती दिवस लोकांना खोटा बोलणार खरं तुमच्या प्रशासनाच तुमचं पितळ उघडं पडलं आहे सोळा लाखाची बोलणी झाली असताना आपण जाहीर सभा घेऊन इथं सांगताय की एकोणीस लाख रुपये आपण लोकांना आपण मंजुरी केला कुठं केला कागदोपत्री कुठलेच कागदोपत्रद्वारे कुठली साधी एक मंजुरीपत्र बरं आजपर्यंत वरती गेले नहीं की की माजा। माजा नाही ही खरी बाबा आहे आता ही जनता तुमच्या हातून फसणार नाही तुम्हाला येत्या विधानसभेत नक्की योग्य धडा शिकवेल हा माझा तुम्हाला माझा प्रश्न आहे तुम्ही शेतकरी पुत्र आणि शेतकऱ्यांसाठी काहीतरी कराल या मोठ्या अपेक्षेने तुम्हाला अडतीस हजार मताधिकाने अकलपूर तालुक्यातील जनतेने निवडून दिला होता तुमच्या मनाला प्रश्न विचारा तुम्ही शेतकऱ्यासाठी काय केलात तुम्ही जर केला तर आम्हाला तीन महिन्यापासून आंदोलन करायची वेळ आली नसती सोळा दिवस आपण चक्री उपोषण केलो त्यानंतर तुमच्या नाकावर टिचवून पीक विमा शेतकऱ्यांना बुडालेली पीक विमा शेतकऱ्यांना मिळून दिलो ही अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्याची ताकद आहे जोपर्यंत सर्व शेतकरी एकजूट होत नाही तोपर्यंत स्वतःच्या संघर्ष स्वतः आपण उ उभा करत नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही परत माझा या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना माझा विनंती आहे मित्रांनो आपण जो आपल्यासाठी लढतोय त्याच्या पाठी आपण भक्कमपणे उभा राहावा आणि कुचकामी प्रशासन या, या कुचकामी आमदारांना आपण योग्य धाडा शिकवावा एवढे विनंती करतो आणि मी थांबतो जयंत महाराष्ट्र द आकाशवाणी आपुलकीच आपुलकीचं तर विश्वासाच